सविस्तर बातम्या. चंद्रपूर शहरातील जटपुरा गेटलगत पन्नास ते साठ वर्ष जुनी जीर्ण अवस्थेत असलेल्या एका इमारतीचा एक भाग दूध विक्रेत्या महिलेवर कोसळल्याने महिला गंभीर जखमी झाली आहे. मनीषा लोखंडे असे गंभीर जखमी महिलेचे नाव आहे. ही घटना आज गुरुवारी सकाळी चंद्रपूर शहरातील जटपुरा गेट समोर घडली. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली होती. प्राप्त माहितीनुसार मेहता यांच्या मालकीच्या जीर्ण इमारतीच्या खाली मनीषा लोखंडे या दूध विकण्याचा काम करते. नेहमीप्रमाणे आज सकाळी मनीषा या दूध विकण्यासाठी आल्या होत्या. दरम्यान जुनी जीर्ण अवस्थेत असलेल्या इमारतीचा एक भाग अचानक कोसळल्याने मनीषा लोखंडे या गंभीर जखमी झाल्यात. घटनेनंतर जखमी महिलेला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या इमारतीला महानगरपालिकेकडून दोन वर्षाआधीच पाडण्याचे नोटीस बजावण्यात आली होती. मात्र घर मालक आणि महानगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे या इमारतीचा जीर्ण भाग कोसळून महिला गंभीर जखमी झाली. चंद्रपूर शहरातील जीर्ण इमारती तात्काळ जमीनदोस्त करावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
सकाळी साडेसात वाजता उत्तम लाज ही बिल्डिंग म्हणजे पाण्यामुळे अजीर्ण झाल्यामुळे, खूप जुनी बिल्डिंग असल्यामुळे अं, मनीषा लोखंडे या दूध विकत असताना त्यांच्या अंगावर बिल्डिंगचा म्हणजे कोणता पडलेला पडला, अं, त्यांना खूप मार लागला आहे. ही जु बिल्डिंग खूप जुनी आहे, कमीत कमी मला वाटतं एकशे पाच वर्ष वगैरे झाले असाल. त्यांना खूप मार लागला आहे न सिरियसच असल्यासारखे आहे आताच्या घ- घडीला. त्यामुळे शासनाला हीच विनंती आहे का तुरंत अशा चंद्रपूरमध्ये जेवढ्या बिल्डिंगा असणार त्या तुरंतमध्ये विस्कळीत करण्यात यावा. अ, त्या बिल्डिंगवाल्याला काही हे करून त्या बिल्डिंगला असं आडागाडा करून ते जागा खाली करण्यात यावी का जेणेकरून समोरच्या माणसाचा जीव धोक्यात जाणार नाही.